पिंपरी गावच्या सरपंचपदी हरीष शेंडकर यांची बिनविरोध निवड. पुरंदर तालुक्यात प्रसिद्ध असणाऱ्या पिंपरी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी हरीश सोपान शेंडकर यांची बिनविरोध निवड झाली असून त्यांच्यावर निवडीबद्दल अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. माजी सरपंच नितीन शेंडकर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या जागेवरती हरीश शेंडकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंडल अधिकारी बापूसाहेब देवकर यांनी काम पाहिले, तर तलाठी भाऊसाहेब पांढरपट्टे यांनी या कामी सहकार्य केले. सन दोन हजार एकवीसच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये पिंपरी ग्रामपंचायतीमध्ये सत्तांतर घडून भैरवनाथ ग्रामविकास पॅनलने नऊ शून्य अशी आघाडी घेत निर्विवाद वर्चस्व स्थापन केले होते. पिंपरी गावच्या सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या हरीश शेंडकर यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याने सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन होत आहे. यावेळी पिंपरी ग्रामस्थांच्या वतीनेही त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना नेते दादा मारणे, उपसरपंच कविता संजय शेंडकर, माजी सरपंच दिलीप किसन शेंडकर, माजी सरपंच नितीन शंकर शेंडकर, माजी उपसरपंच मनस्वी रायचंद शेंडकर, मोहिनी संतोष हंबीर, योगिता दत्तात्रय थेऊरकर, सदस्य काळूराम किसन हंबीर, अनिता दीपक शेंडकर, ग्रामसेवक अमित जाधव यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आणि अशा अनेक माहितीसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण के पी न्यूज या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.